B for bags YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण ब्लाऊज पीसपासून सुंदर अशी एक सॅक तयार करणार आहोत. त्यासाठी हे दोन नॉन वोव्हनचे पीस मी कट करून घेतलेले आहेत. त्याची रुंदी अकरा इंच आणि लांबी तेरा इंच घेतलेली आहे. प्रथम आपण हे दोन्ही पीस या कापडातून कट करून घेऊया. आपण हे पीस याच आकारात कट करून यावरती शिलाई करून घेतलेले आहे. आपण अस्तर लावले तरी चालेल, मी वजनाने कमी व्हावे म्हणून अस्तर लावलेले नाही. आता ह्या एक पीस मध्यावरती फोल्ड करून खुल्या बाजूकडून आडवे दोन इंच आणि उभे दोन इंच अंतर मोजून घ्यायचे आणि आता याला आपण राऊंड शेपमध्ये आकार देऊन घेऊया. हा आकार आपण आता कट करून घेऊ. त्या अगोदर आपण आता एक पॉकेट तयार करणार आहोत. त्यासाठी तीन इंचावरती एक खूण करून घेऊया. पॉकेटसाठी आपण आता ही चेनसाठी रेषा आखून घेतलेली आहे. हा भाग आपण कट करून घेऊया आणि अकरा इंच लांबीची ही चेन कट करून उलट ठेवून यावरती शिलाई करून घ्यायची. त्यानंतर हा भाग असा फोल्ड करून त्यावरती एक दाबटीप घालून घेऊया आणि पुन्हा हा वरचा भाग आपण यावरती ठेवून जोडायचा आणि पुन्हा एक दाबटीप घालून घ्यायची. आता हा भाग आपला जोडून झालेला आहे. यामध्ये एक रनर ॲड करून घेऊया. रनर ॲड करण्यासाठी आपण या चेनच्या दोन्ही तारा आपण अशा बाहेर ओढून काढायच्या, सरळ करून घ्यायच्या आणि त्यामध्ये हा रनर सहज ओवला जातो. हा रनर ओवून झाल्यानंतर आपण आता एक नॉन ओव्हनचा पीस घेऊन अकरा बाय तेरा इंचाचा सर्व बाजूंनी याला शिलाई करून घेऊया. आता हा पीस याला जोडून घेतल्यानंतर वरचा हा जास्तीचा भाग आपण कट करून घेऊ. आणि आता दुसरा पार्ट ठेवून याच आकारात कट करून घेऊया. पाठीमागचा भाग पण आपला आता कट करून झालेला आहे. आता आपण या मागच्या भागासाठी बंद जोड जोडण्यासाठी मार्किंग करूया. मध्यावरती वरती खूण करून घ्यायचे आहे आणि खालच्या बाजूने आपण दोन्ही बाजूंना तीन तीन इंच अंतर मोजून घेणार आहोत. तीन इंच या बाजूला आणि तीन इंच या बाजूला.
आता आपण बंद तयार करून घेऊया. बंद तयार करण्यासाठी तीन इंच रुंदीचं कापड आणि चौदा इंच लांबीचं घेतलेलं आहे. त्याचबरोबर नॉन ओव्हन पाऊण आणि चौदा इंच लांब घेतलेला आहे. अशा प्रकारे फोल्ड करून आपण यावरती दोन्ही बाजूंनी शिलाई करून हे दोन्ही बंद तयार करून घेऊया. बंद तयार करून घेतल्यानंतर आता आपण हे दोन्ही बंद अशा प्रकारे वरती मध्यावरती जोडून घ्यायचे आणि एक बंद खून केलेल्या त्या बाजूच्या वरती आणि एक बंद या बाजूला जोडून घेऊया. आता हे बंद आपले जोडून झालेले आहेत. आता आपण बॉटम तयार करूया. बॉटमसाठी आपण चार इंच उंची आणि बारा इंच रुंदी घेतलेली आहे आणि हा पीस पण आपण क्विल्ट करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूंना आपलं थोडं थोडं अंतर ठेवून आपण यावरती शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण हा फ्रंट पार्ट त्याला जोडूया. हा उलट ठेवून यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आता हा भाग शिवून घेतल्यानंतर दोन्ही बाजूंना आपलं थोडं थोडं कापड उरलेलं आहे. आता आपण साईडचं पार्ट कट करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हे मधलं अंतर मोजलेलं आहे, ते सव्वा तीन इंच आलेलं आहे. आपण साडेतीन बाय सात इंचाचे हे दोन पार्ट साईडचे कट करून घेतलेले आहेत. आपण ते आता ते उरलेल्या बाहेरचा जो भाग आहे त्यावरती हे दोन्ही पीस अशा प्रकारे जोडून घ्यायचे आहेत. हे पीस जोडून घेतल्यानंतर आता आपण हा साईडचा पार्ट असा वळवून पिनअप करून घेऊया. दुसरी बाजू पण आपण अशीच वळवून घ्यायची. अर्धा ते पाव इंच आपण यावरती शिलाई करून घेणार आहोत आणि वरचा भाग आपण अर्धा इंचाचा शिवायचा ठेवणार आहोत, कारण त्याला आपल्याला चैनचा पार्ट जोडायचा आहे. दुसरी बाजू पण अशीच आपण पिनअप करून घ्यायची आहे. आता या भागावरती आपण शिलाई करून घेऊया, अर्धा इंच अंतर वरती ठेवून. आता हा भाग शिवून घेतल्यानंतर खालचा भाग पण आपण एकदा शिलाई करून घ्यायचा आहे, बॉटमचा पूर्ण भाग. बॉटमवरती शिलाई करून घेतल्यानंतर आपण आता चैनचा पार्टसाठी अंतर मोजून घेऊया. त्यासाठी आपण साईडच्या पार्टपासून दुसऱ्या साईड पार्टपर्यंत अंतर मोजणार आहोत.
हे अंतर आपलं साडेवीस इंच आलेलं आहे. आपण त्यात दीड इंच वाढवून घेऊया, म्हणजे बावीस इंचचं आपण लांबी घ्यायची आहे चेन पार्टची आणि रुंदी साडेतीन इंच आणि चेनची लांबी पण आपण बावीस इंचच घेतलेली आहे. हा पीस पण आपण नॉन ओव्हनला जोडून घेतलेला आहे. आता मध्यावरती हा पीस फोल्ड करायचा आणि चेन जोडण्यासाठी आपण याला मध्यावर कट करून घेऊया. आता कट केलेल्या भागावरती आपण आता ही चेन अशी उलट ठेवायची, एक शिलाई करून घ्यायची आणि पुन्हा आपण ही चेन जोडलेली फोल्ड करून त्यावरती एक दाबटीप घालून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा हा दुसरा पार्ट जोडून त्यावर पण एक दाबटीप घालून घ्यायची आहे. आता हा चेनचा पार्ट आपला तयार झालेला आहे दाबटीप घालून. आता आपण या बाजूने एक रनर आणि या बाजूने एक रनर ओवून घ्यायचा आहे. आता दोन्ही रन रनर आपले ओवून झालेले आहेत. आता आपण हा पार्ट बॅगला जोडून घेऊया. त्यासाठी एका बाजूच्या पार्टला हा साईड पार्टला हा पार्ट असा जोडून घ्यायचा आहे आणि हे अंतर आपण व्यवस्थित मोजत हा भाग जोडत जाऊया. आता हा भाग आपला जोडून झालेला आहे एका बाजूचा आणि जास्तीचा भाग आपण तसाच फोल्ड करून पिनाच्या साहाय्याने ठेवायचा आहे. नंतर आपण कट करून घेऊया दोन्ही भाग जोडून झाल्यानंतर. आता दुसरा पार्ट जोडताना आपण मध्ये पिनअप करून घ्यायचं, बरोबर हे बंद मध्यावरती येतील असे. आणि साईडचा भाग जरी कमी जास्त होत असला तरी बाहेर ॲडजस्ट करून तो थोडा कट वगैरे करून घ्यायचा आणि व्यवस्थित आकारात आपण हे दोन्ही भाग आले पाहिजे असं जोडून घ्यायचं आहे. आता हा जास्तीचा भाग आपण फोल्ड करून या पूर्ण भागावरती आता आपण शिलाई करून घेऊया. आता हे भाग आपले दोन्ही जोडून झालेले आहेत. आता हा भाग जास्त झालेला तो आपण व्यवस्थित ॲडजस्ट करून जास्तीचा कट करून घेऊ. आणि या भागावरती पहिले शिलाई करून घ्यायची आणि नंतर आपण साईडच्या भागाला नॉन वोव्हनने आपण हा बंदिस्त करून घ्यायचा आहे भाग आणि पुन्हा नंतर साईडला शिलाई करून घेऊया. एक इंच रुंदीचं हे नॉन वोव्हन घ्यायचं आहे आणि हा शिवलेला पार्ट आहे तो आपण बंदिस्त करून घेऊया दोन्ही बाजूंचा. त्यामुळे आपले बॅगचे दोरे बाहेर निघणार नाहीत आणि बॅग पण खूप दणकट तयार होईल. आता दोन्ही भाग वरचे जोडून झाल्यानंतर खालच्या बॉटमला पण आपण नॉन वोव्हनने बंदिस्त करून घ्यायचा आहे. आता खालचा बॉटम पण आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपण ही बॅग सुलट करून घेऊया. सुलट केल्यानंतर खूपच सुंदर अशी आपली ही बॅग तयार झालेली आहे. आपल्याकडे जर नॉन वोव्हन उपलब्ध नसेल तर आपण बॅगसाठी युरियाची गोणी किंवा इतरही काही साहित्य वापरून ही बॅग तयार करू शकतो. शॉपिंग बॅग किंवा घरात उपलब्ध असणारा एखादा कडक कापडसुद्धा वापरून ही बॅग आपण तयार करू शकतो. बॅग आवडल्यास नक्की शिवून बघा. आपल्याला ह्या बॅगला एक ब्लाऊज पीसपेक्षा अर्धच कापड आपल्याला हे लागलेलं आहे. अर्धच ब्लाऊज पीसचा वापर आपल्याला झालेला आहे या बॅग शिवण्यासाठी. अर्धा पीस आपला हा उरलेला आहे. एकदम रेडीमेड स्टाईल ही बॅग आपली तयार झालेली आहे. धन्यवाद.